हा आहे बोगदा मार्ग. तर मित्रांनो, याच्या पलीकडे कासपठारला रोड जातो आणि अलीकडचा हा रोड ठोसेगड आणि सज्जनगडला जातो. तर याच रोडने आज आपण जाणार आहे आणि आज आपण परळी गावातील एक प्राचीन चालुक्यकालीन मंदिर पाहण्यासाठी जाणार आहे. मित्रांनो, खूप सुंदर असे मंदिर आहे. तर तिथे कसे जायचे याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे आणि व्हिडिओ खूप सुंदर असा असणार आहे, त्यामुळे लास्ट पण नक्कीच पहा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही व्हिजिट करा, भरपूर असे आपले व्हिडिओ अपलोड केले आहेत, पण आपले सबस्क्रायबर खूप कमी आहेत, तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आता हळूहळू आपण आता पुढे जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला परळी या गावात तिथे जायचं आहे. तर याची मी लोकेशनची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही डायरेक्टली ते लावून इथे पोहोचू शकता. तर मित्रांनो, चला आता आपण डायरेक्टली त्या लोकेशनचे इथे जाऊया आणि तुम्हाला ते मंदिर कसे आहे काय आहे याच्याबद्दल मी आता तुम्हाला माहिती देतो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, साताऱ्यातील जे वॉटरफॉल आहेत, पर्यटन स्थळ आहेत, आता पावसात फिरायचे, त्याबद्दल मी सर्व आता व्हिडिओ बनवत आहे. तर आज आपण केळवली वॉटरफॉलला निघालेलो आहे. तर केळवली वॉटरफॉलला जाण्याच्या आधी एक सुंदर असे मंदिर आपल्याला इथे भेटते. तर हे तुम्ही मागाशी बघू शकता, हे पांडवकालीन मंदिर आहे. तर केळवली वॉटरफॉलला जायच्या आधीच ह्या मंदिरात जायला अजिबात विसरू नका. आणि आत्ता हा व्हिडिओ मी या मंदिराचा सर्व टाकणार आहे आणि जर झालेच तर मी केळवली वॉटरफॉलचा व्हिडिओ पण याच्यासोबतच टाकीन किंवा तो वॉटरफॉलचा व्हिडिओ पुढच्या एका व्हिडिओमध्ये येईल. तर चला मित्रांनो, आता या मंदिराला आलेलो आहे. तर आतनं हे मंदिर कसे आहे काय आहे सर्व गोष्टी सांगतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मंदिरावर जे कोरीवकाम आहे ना ते एक वेगळेच आहे. मी आत्ता पण जेवढे मंदिर बघितले तर त्याच्यामध्ये हे कोरीवकाम अशा प्रकारे मला कधी भेटलं नाही. तर ते कसे कोरीवकाम आहे या सर्व गोष्टी मी तुम्हाला आता नंतर दाखवणार. मित्रांनो, मी आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व इथील गोष्टी आहेत ते सर्व सांगतो आणि नंतर सर्व झाल्यानंतर मग आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये केळवली वॉटरफॉलला जाऊया. तर चला मित्रांनो, बघू आता आपल्याला काय काय पाहायला मिळते. तर चला मित्रांनो, आता आपण आज जाणार आहे आणि ते बघा हे कुलूप आहे. तर आता पुढे तुम्हाला दाखवतो दरवाजा कसा उघडतो. तर आता मला पण आधी आल्यानंतर वाटलं की बंद आहे, पण हे बघा हे असं उघडते <laughs> हे होईल आता. हे बघा, असं आत आल्यानंतर असं वाटतं की नाही हे बाबा कुलूप आहे आणि इथून बघून माघारी माणसं जातील, पण हे नक्की तुम्ही चेकआउट करू शकता. तर चला मित्रांनो, आता आता आत जाऊया.
हे बघू शकता, हे ते सर्व पाणी आहे. आता फक्त इथं वेगळं काय हे नसावं. तर हे बघू शकता, इथे नंदी महाराज आहेत. हे पहा, आणि हे तुम्ही सुंदर अशी कलाकृती तुम्ही पाहू शकता, किती सुंदर असे मंदिर आहे. आणि इथे पण पाणी आहे. तर आता इथं आपण जरा थोडी बॅटरी लावूया आणि हळूहळू आत जाऊया. हे बघा, तर असं पाण्यातून आपल्याला आत जायचं आहे. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला हे मंदिर आणि हे महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते. तर हे बघू शकता, आता इथे तर कुलूप आहे मित्रांनो, पण बाकीच्या मंदिरातील आपल्या सर्व गोष्टी इथं पाहायला मिळत आहेत. तर हे बघू शकता, हे असे आतून आपल्याला गाभारा दिसतो. तर चला मित्रांनो, आता जरा दर्शन घेतो आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला इथून मी दाखवतो. मित्रांनो, या मंदिरात आल्यानंतर नाही ना भरपूर प्रमाणात आपल्याला म्हणजे कोरीवकाम आणि त्याच्याच बरोबर आणखीन खूप अशा वेगवेगळ्या कलाकृती इथे पाहायला मिळतात. आणि तुम्ही हे बघितलं असेल तर आता तुम्हाला इथून काय दिसते का नाही मला माहीत नाही. तर इकडे मंदिर आहे आणि हे बघू शकता ही पिलर आणि इथं नंदी आहेत. तर सिद्धेशला आपण विचारूया नक्की ह्याचं काय म्हणजे काय जरा सांगा थोडंफार.
हा हा नंदी तुम्ही पहिल्यांदाच असा बघितला असेल. हा नंदी प्रत्येक म शंकराच्या मंदिरात सरळ नंदी असतो. आपण या नंदीच्या मागून बघतो, हा तिरका नंदी आहे आणि नंदीने मान फक्त तिची शंकराच्या पिंडी इकडे वळवली आहे. असं म्हणजे एकमेवच कदाचित ठिकाण असेल महाराष्ट्रातलं.
अच्छा अच्छा, म्हणजे हे बघू शकता तुम्ही, म नंदी असा तिरका आहे या साईडला आणि इथे पुढे महादेवाचे मंदिर हे पिंड आहे. पण तिरका असल्यानंतर हे बघा इथून मान अशी इकडे महादेवाकडे इकडे तोंड केलेलं आहे. तर म्हणजे हे म्हणजे तेव्हाचं काय चूक झाली आहे आणि नंतर दुरुस्त केली ही असेल किंवा त्यांचं काहीतरी वेगळंच काहीतरी म्हणजे या मंदिराचे काहीतरी महत्त्व असणार वेगळं, या दोन्हीतच काहीतरी हा प्रकार असणार आहे. तर नक्कीच तुम्ही इथं या, तुम्ही आल्यानंतर इथं तुम्हाला भरपूर अशा गोष्टी बघायला मिळणार आहेत. आणि प्रत्येक मंदिराचं काही ना काहीतरी इतिहास असतो. आता इतिहास आपल्याला एवढा काही जास्त माहीत नाही, पण तुम्ही नक्की इथं आल्यानंतर बाकीचे लोक जर तुम्हाला भेटले तर तो इतिहास तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो आता तुम्हाला अजून बाकीच्या गोष्टी आहेत आणि बाहेर काय काय अजून गोष्टी आहेत, तिथं शिलालेख आहेत, त्या शिलालेखावर कशा कलाकृती आहेत त्या सर्व मी आता तुम्हाला इथं बाहेर गेल्यानंतर दाखवणार आहे. तर चला मित्रांनो बाकीच्या गोष्टी काय काय आहेत ते दाखवून मी आता बाहेर जाणार आहे. तर आता मित्रांनो पावसाळा चालू आहे आणि इथे मंदिराच्या आत तुम्ही बघू शकता, हे बघा हे पाणी आहे. आता पाण्याचा उपळा तुम्हाला मी आता दाखवतो, मला आता इथे दिसलेला आहे. तर हे बघू शकता, तुम्हाला दिसते का नाही, तर हे पहा इथून पाणी आता वर येत आहे मित्रांनो. तर आता हे पावसाचे पाणी कुठेतरी साठले असेल किंवा काय झाले असेल माहीत नाही, पण इथून हे पाणी बघा हळूहळू आता वर येत आहे. तर मी आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कॅमेऱ्यात कॅप्चर करते थोडंसं. तर हे बघू शकता इथे सर्व पाणी आहे. तर आता पावसाचा दिवस आहे त्याच्यामुळे इथे पाणी असणार आहे हमखास, कारण जुने मंदिर आहे आणि खालून उपळा पण आलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट तर इथे तुम्ही बघू शकता शंकर पार्वती यांचे आपल्याला इथे मूर्ती पाहायला मिळते. तर ही बघा मित्रांनो जुनी मूर्ती आहे, तर हे बघू शकता, पण किती सुंदर अशी मूर्ती आहे, म्हणजे बघितल्यानंतर ना खूप असं सुंदर वाटतंय. आणि हे बघू शकता अशा गोष्टी आहेत. तर नक्कीच जर तुम्ही जाणार असाल तर इथे नक्कीच विजिट करा. तर चला आता आपण बघूया अजून बाकी बाकीच्या काय काय गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत ते शिल्पलेखा पाहायला गेलं. तर चला मित्रांनो आता इथे आपण काय करूया, दरवाजा बंद करूया, कारण आता आपण आतून दर्शन घेऊन आलेलो आहे. तर हे पहा आपण आता दरवाजा बंद केलेला आहे. हे नंदी म्हणजे आत्ता इथे म्हणजे नंतर आणून ठेवले आहेत का कसे आहेत ते माहीत नाही, कारण इथून तर असं वाटतं आहे की वरून इथं आणून ठेवलेलं आहे. तर इथं परत अजून एक पिंड आहे आणि हे तुम्हाला मी माशी दाखवलं असेल स्टार्टिंगला. आणि आता इथून आहेत सर्व शिलालेख. आता शिलालेखावर शिलालेखावर आता हे बघू शकता युद्धाचे कसे हे आहेत ते सर्व इथं इथं कोरलेले आहेत. तर सर्व प्रकारचे इथं शिलालेख आपल्याला पाहायला मिळतात. आता मी एक एक शिलालेख मी पा दाखवणार नाही, मी डायरेक्ट तुम्हाला आता फुल जे दगड आहेत त्याच्यावरूनच दाखवतो. तर जे महत्त्व महत्त्वाची गोष्ट आहेत मी तुम्हाला इथे दाखवतो. इथे इथे बघू शकता महादेवाच्या पिंडीचे इथे पूजा करतानाचं हे दृश्य आहे तिथे. तर हे बघू शकता सर्व.
आता आपण हे सर्व शिलालेख पाहिले. आता हे दगड बघू शकता किती लांब दगड आहे, ते कुठेही मध्ये त्याला कापलेलं नाही, काय नाही. तर एवढे मोठे मोठे दगड त्या काळात कसे आणले असेल याचा एक आपण विचार केला पाहिजे की आत्तापेक्षा ती तेव्हाची माणसे खूप म्हणजे प्रगतशील होते काय, कधी कधी असाच आपल्या मनात विचार येतो. तर हे बघू शकता, हे बाकीचे शिलालेख आहेत.
तर मित्रांनो, या शिलालेखावर जे कोरीव चित्र आहेत ते युद्धातील योद्धा, मृत्युमुखी पडलेला योद्धा, सती, तसेच नंदी महाराज, शिवलिंग याचे सर्व हे असे शिलालेख आहेत. आणि मित्रांनो, आता एक सर्वात मोठी मोठी गोष्ट तुम्हाला एक सांगतो की याच्यावरील एक ब्लॉग इंटरनेटवर आहे आणि तो पण युकेच्या माणसाने तो ब्लॉग लिहिलेला आहे. विचार करा, बाहेरून देशातील लोक इथे येऊन याचा अभ्यास करून त्याच्यावर ब्लॉग तयार करतात आणि आपण काय करतो मित्रांनो, आपण हे नॉर्मल गोष्टी बघायसुद्धा येत नाही मित्रांनो. तर याच्यावरील संपूर्ण जी लिंक आहे ना मित्रांनो, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. ते युकेवरील एक फोटोग्राफर आहे, त्याने याच्यावरील संपूर्ण डिटेल सहित ब्लॉग एक तयार करून ठेवलेला आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर त्याच्यावर क्लिक करून नक्कीच तुम्ही तिथे जाऊन त्याचं ती संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि त्याने प्रत्येक दगडासहित तसेच जे सर्व मंदिर आहेत ना त्याच्याविषयी डिटेल सहित माहिती तिथे दिलेली आहेत. आणि काही काही गोष्टी अशा आहेत की मी इथे सांगितलेल्या आहेत, तर त्या पण तुम्हाला तिथे भेटून जातील. तर नक्की मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स नक्कीच चेकआउट करा तुम्ही.
तर मित्रांनो आता हे केदारेश्वरचं जे मंदिर आहे ते तुम्हाला मी दाखवलं. तर आता इथे एक ही पिंड बघू शकता. तर हे बघू शकता, या पिंडीला चार असे चारी साईडून असे हे बघा चेहरे आहेत असे चारी साईडून. तर ही एक अशी एक सुंदर अशी म्हणजे पिंड आहे, ती आता पहिल्यांदाच मला अशी पाहायला मिळालेली आहे. मी तीन प्रकारचे किंवा एक जे चेहरा असेल ती पिंड मी पाहिलेली आहे, पण इथे चार प्रकारचे म्हणजे चेहरे आहेत पिंडीच्या ह्याला, तर ते पहिल्यांदा मी पाहिलेलं आहे. तर हे ते बघू शकता, हा एक स्तंभ आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की प्रत्येक गावात एक नाही दीपमाळ असते. तर दीप दीपमाळेवर भरपूर प्रमाणात आपण माहिती आहे ना दिवे भरपूर प्रमाणात असतात. पण हो ही दीपमाळ अशी आहे की याच्यावर फक्त एकच ते वरच आहे की नाही तिथं मशाल जळते, बाकी ते बघू शकता बाकी कुठेही काय नाही. तर हा बघा हे स्तंभ आहे आणि म्हणजे वेगळ्याच प्रकारचे भरपूर गोष्टी इथे पाहायला मिळतात. तिकडे गेल्यानंतर ना तिथे पण तुम्हाला गणपती गणपती शेजारी पिंड पाहायला मिळते आणि त्याच्यासमोर नंदी पण आहेत, पण ते मला वाटते नवीन बांधकाम आहे असं वाटत आहे मला. आणि त्याच्या खाली पण अजून भरपूर इथे प्रमाणात तुम्हाला इथे हे पाहायला मिळतात मित्रांनो मंदिर. आणि जुन्या ज्या आपल्या पुरातन का हे आहेत सर्व मंदिर मूर्ती आहेत ते सर्व बघायला मिळते. आणि ते मागे बघू शकता तिथे धरण आहे मित्रांनो. तर तिकडे काय आपण जाणार नाही, आपला पुढचा प्रवास हा केळवलेला असणार आहे. तर चला मित्रांनो आता बाकीच्या काय काय गोष्टी आहेत ते तुम्हाला आता मी दाखवतो.
तर मित्रांनो हे पाहू शकता, आता आपण हे केदारेश्वर मंदिरातून आलेलो आहे आणि आता इकडे पण निघालेलो आहे आपण आता. तर हे बघा पूर्ण अशी मंदिराची पडझड इथे झालेली आपल्याला दिसत आहे. फक्त आता जे हे गाभारा आहे तेच आता इथे चांगल्या ह्याच्यामध्ये उभं आहे. तर आता हे बघू शकता सुंदर असे मंदिर आहे मित्रांनो. तर आता आपण जाऊया हर हर महादेव. तर ही अशा प्रकारे आपल्याला महादेवांची पिंड आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि इथे ही अशी मूर्ती एक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर वरून तुम्हाला हे दाखवतो गाभारा. तर इथून पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण धर्मवीर गडावर गेलेलो होतो नाही, धर्मवीर गडावर पण अशाच प्रकारची कंडिशन झालेली होती. वरचे जे हे आहे ते तुटलेले असल्यामुळे सर्व पाणी असे आत हे होते, पण इथूनच सर्व पाणी असं निचरा होऊन जाते. तर चला मित्रांनो, हे आता दोन मंदिर आता तुम्हाला मी दाखवले. आता बाहेर काय एवढं काय दाखवण्यासारखं नाही, कारण ही सर्व पडझड झालेली आहे. तर चला अजून काय गोष्टी आहेत ते बघूया आणि ते दाखवतो तुम्हाला. सांगतो, मला हे आधी वाटत होतं हे आत्ताचं बांधकाम आहे, पण त्यांनी सांगितले की ही पिंड जमिनीच्या आत होती आणि ती नंतर ही काढल्यानंतर मग ह्याच्या खाली म्हणजे या पिंडीच्या खाली दोन जुळे म्हणजे नागनागिन आपण म्हणतो नाही ते होते. आणि जसे जर जमिनीतून व वरी केले तसे ते खाली जुळे नागनागिन निघाले आणि ही पिंड कुठेही हलली नाही, काही नाही, या जागेवर इथे उभे आहे. त्यामुळे ह्यांनी इथं त्याचे सर्व नीटनेटकं करून इथेच ती पिंड ठेवलेली आहे. आणि सर्व आपल्याला काहीच माहीत नाही मित्रांनो की आपल्या जमिनीखाली काय गोष्टी असू शकतात काय नाही. आता इथे सर्व त्यांनी सांगितलं मला, इथून खाली गेला सर्व अशी मोठी मोठी दगडं आहेत ती, आणि काय काय दगडं आहेत त्यांनी सांगितले एक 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 टनाची ही दगडं आहेत मित्रांनो. तर विचार करू शकता एक एक टनाची दगडं ही अशी लावून हे करून हे एवढे सुंदर असे मंदिर त्या काळात बनवलेलं आहे. म्हणजे काय त्यांची टेक्नॉलॉजी असू शकते हे विचार करा. तर आता हे बघू शकता, आता मी पण इथे चालतोय तर हे बघू शकता, इथे हे बघा हे चाललं इथे लगेच दगड लागला. म्हणजे ही मोठी मोठी दगडं इथे आहेत. म्हणजे पूर्वी तर म्हणजे एक प्रकारची ते काशी काशी इथे करायची म्हणजे ते होतं, पण काही ते कारणामुळे ते इथे बनवता आलं नाही, अशा गोष्टी झालेल्या आहेत. आता इथे बघू शकता इथं एक आपल्याला हे दिसतंय, हे कुंड म्हणून म्हणून होते. आता तिथे काय बाकीचं आपल्याला दिसत नाही. तर हे बघू शकता हे पडझड झालेलेच आहेत आणि तिकडे पण दगड आहेत. म्हणजे पूर्वीपासूनच आता इथे मला माहीत नाही, पण इथे जर अजून जर आपण कुठे खांदले बिंदले तरी पण मंदिर निघू शकते. त्यामुळे इथे वेगळंच हे आहे मित्रांनो, खूप मस्त वाटले. आणि ते काका पण भेटले, त्यामुळे ते एक चांगली त्यांनी माहिती पण सांगितली, त्यामुळे एक बरं वाटलं. तर हे बघू शकता हे मंदिर इथून आपल्याला असे दिसत आहे. तर आता खाली पण तिकडे एक जुने मंदिर आहे, पण तिकडे काय आता आपण जाणार नाही, ते तुमच्यावर आहे, तुम्ही नक्कीच इथे आणि तिथे पण विजिट करा. तर चला मित्रांनो, आता आपल्या इथला व्हिडिओ सर्व गोष्टी मी तुम्हाला नक्कीच दाखवलेल्या आहेत. आणि नक्कीच जर तुम्हाला या गावात परळी म्हणून इथे गाव आहे, त्या गावात आला तर तुम्ही कुणालाही इथे विचारू शकता. या मग ह्याचा इतिहास तुम्हाला सांगतील, काय काय ते गोष्टी आहेत, काय काय घडून गेल्या, या सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया आणि केळवली वॉटरफॉल चालू आहे का बघूया, आणि तो असेल चालू तर त्याचा व्हिडिओ नक्कीच पुढच्या याच्यामध्ये येणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.